मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, डोळे बंद करून कोणताही एक अंक तर्जनी बोटाने निवड, तुझे भाग्य बदलेल. कारण शंभर टक्के तुझा ह्या स्वामी संदेशाने तुझा भाग्योदय होणार आहे. कोणतीही कोणताही एक नंबर तू निवड, दुर्लक्ष करू नकोस. कारण स्वामी म्हणतात, बाळा थांब, मी इतरांसारखा स्वार्थी देव नाही, माझ्यावर विश्वास ठेव, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायला मी आलो आहे. आयुष्यभर लोक तुम्हाला वेडे बनवतील, तुमचा अनादर करतील आणि तुमच्याशी वाईट वागतील की क ते देवाला सामोरे जाऊ द्या, कारण तुमच्या अंतःकरणातील द्वेष तुम्हालाही नष्ट करेल. देव म्हणतो, तुम्ही खूप तणावपूर्व दिवस पार केले आहेत आत्मा, तुम्ही मला शोधायची गरज आहे, मी तुला मदत करीन. हार मानणे हा पर्याय नाही बाळा. देव म्हणतो, आपण हा संदेश शेवटपर्यंत वाचण्यात अयशस्वी झाल्यास आपल्या आशीर्वादाचा मार्ग बंद होईल. याकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण लवकरच तुझी इच्छा मी पूर्ण करणार आहे. बाळा, आपले कुटुंब एका नव्या प्रारंभाच्या काठावर आहे. चिंता, निराशा आणि आर्थिक संघर्षाचे दिवस लवकरच संपतील. त्यांच्या जागी आपल्याला आनंद, समृद्धी आणि अनपेक्षित चमत्कार आढळतील. रोमांचक आणि उल्लेखनीय बातम्या तुमची वाट पाहत आहेत. कुणीतरी आपल्याला नवीन घर, गाडी देणार आहेत आणि तो परमेश्वर हा आहे. तुम्हाला इच्छित नोकरी मिळणार आहे. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा आणि त्यांना ज्यांना या व्हिडिओची गरज आहे त्यांना जरूर शेअर करा. तुम्ही भाग्यवंत ठराल. आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ मी तुझे बाळ आहे हे असे कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. बाळा, पुढची दहा मिनिटे ऐकलेस तर तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होईल आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, तुझा रात्रीत भाग्योदय होईल. दुर्लक्ष करू नकोस. देवाच्या योजनेवर विश्वास ठेव, कारण तो तुम्हाला विजयाकडे नेईल. ज्याप्रमाणे एक प्रेमळ पिता आपल्या मुलावर लक्ष ठेवतो, त्याप्रमाणे देव तुमच्यावर अतूट प्रेम आणि संरक्षण करतो. मी तुझा देव आहे बाळा, आणि तू जिवंत असेपर्यंत मी तुझी काळजी घेईन. मी तुम्हाला निर्माण केले आहे आणि मी तुम्हाला मदत करण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी आणि वाचवण्यासाठी नेहमी इथे आई असेन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, प्रेरणा व जिद्द ह्या अशा गोष्टी आहेत ज्या जर मनावर घेतल्या तर झोपलेल्यांना जागे करतात, जागे असलेल्यांना चालण्यास प्रवृत्त करतात, चालणाऱ्यांना पळायला लावतात आणि पळणाऱ्यांना ध्येय गाठायला लावतात.
बाळा, समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात. जखमा अलंकार म्हणून मिरवता आल्या की आयुष्याचं सोनं होतं. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली ना, त्याची संपूर्ण ओळख ही वाणी, विचार आणि कर्मानेच होते. हेच खरे आहे. बाळा, ज्याला दुःखाची जाणीव असते ना, त्याला सुखाची किंमतही असतेच. म्हणून आपण जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठे जाणीव ठेवावी. सुंदर चेहरा हा कधीतरी म्हातारा होतो. बलाढ्य शरीर एक दिवस गळून पडते. पदसुद्धा एक दिवस निघून जातं. परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो, हे विसरू नको. बाळा, उगाच झुरणाऱ्या मनाला सांगावं आपणच, बाबा रे थांब जरा, थोडा विसावा घे. नको नकोसा वाटला तरी अलिप्ततेच्या भिंतीचा थोडा आडोसा घे. सतत अडकणं आणि गुरफटणं, विचारांच्या गर्दीत नको तितकं भरकटणं, रडणं, रुसणं, आतल्या आत धुमसणं थांबव थांबव थोडं स्वतःहून स्वतःसाठी एक क्षण वेचून घे. आयुष्यातले आनंदाचे अनमोल क्षण. जगणं थांबणार नाही, आयुष्य बदलणार नाही, बदलावं लागेल तुला स्वतःहून स्वतःसाठी. ना झुरलेलं मन इतरांना दिसेल, ना गहिवरलेल्या भावना जग जाणवेल. न जगता क्षणात एक दिवस सारं काही संपेल रे बाळा. हाती उरतील केवळ न जगलेले क्षण, तुझे राहिलेले क्षण, आनंदाचे क्षण, ते तू बिनधास्त जग. आयुष्यभर मुरड घातलेलं झुरणारे मन, ज्यासाठी आयुष्य वेचलं ते सारं निसटून जाईल रे. काय कमावलं आयुष्यात? एक मात्र भावना खंत आपल्या मनात राहील. म्हणूनच इतरांसाठी जगण्यालाही मर्यादा असावी. वाहवत जाणाऱ्या नावेला स्वतःची दिशा असावी. भेटतील ढीगभर वाटसरू, पण कोणामध्ये किती गुंतावे याची सीमा आपली आपण आखावी. आणि स्वतःची कोणतीही इच्छा असू दे, तू स्वतः पूर्ण करून घे. व्यक्तीचा आनंद ओळखता नाही आला तरी चालेल, पण त्याच्या वेदना वाचता आल्या पाहिजेत. कारण आनंद अगदी सहज व्यक्त होतो, पण दुःख व्यक्त करण्यासाठी काही वेळा शब्द अपुरे पडतात. कुणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. माणसाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काहीही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते, ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. बाळा, मी रोज आनंदी असतो कारण मी कुणाकडूनही कोणतीही अपेक्षा धरत नाही. अपेक्षा माणसाला दुखवतात. जीवन क्षणभंगूर आहे, त्यावर प्रेम करा, आनंदी व्हा. जीवन तुमचं तुम्ही जगा. बोलण्यापूर्वी दुसऱ्याचं नीट ऐका, लिहिण्यापूर्वी नीट विचार करा, खर्च करण्यापूर्वी काहीतरी कमवा, काही मागण्यापूर्वी दुसऱ्याला काहीतरी द्या, तिरस्कार करणाऱ्यापूर्वी प्रेम करा आणि मरण्यापूर्वी आयुष्य जगा. ह्या गोष्टीची काळजी घे. कोणाचं सुख पाहून ते आपल्याला वाट्याला का नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा, दुःखी राहण्यापेक्षा कोणाचं दुःख पाहून ते आपल्या वाट्याला का नाही, वाट्याला तर नाही हे पाहून समाधानी राहणं म्हणजे सुखी जीवन होय.
बाळा, जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगायला सांगत फिरण्यापेक्षा जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला अर्थात पतीला, पत्नीला, आईला, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही, या गोष्टीची काळजी घ्या. जीवनात स्वप्ने पूर्ण करायचे असतील ना तर तुमच्या वाट्याला संघर्ष हा येणारच, अशी मानसिकता ठेवून प्रयत्न करा, कारण संघर्षाचा सामना केल्याशिवाय स्वप्ने पूर्ण होत नाहीत. बाळा, आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत. हे जितकं सत्य आहे ना तितकंच सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामींशिवाय कोणी नाही, हे लक्षात ठेवा. फोन स्लो झाला की तुम्ही काय करता, नको त्या फाईल डिलीट करताना आयुष्याला मरगळ येते तेव्हाही असेच करा. नको असलेल्या आठवणी आणि ताप देणारी माणसे यांना डिलीट करा, आयुष्य पुन्हा वेग घेईल. आठवणी या नेहमीच अवस अविस्मरणीय असतात. काही वेळा आपण रडलेले क्षण आठवून खूप हसत असतो, तर काही वेळा आपण आनंद साजरा केलेले क्षण आठवून खूप रडतो. हीच आयुष्याची गंमत आहे. बाळा, चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध कमी होत नसतो रे. अर्थात ज्याचे कर्म चांगले आहे ना तो कधी संपत नसतो आणि सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात पण त्या सुटणाऱ्या नसतात. उशीर होईल पण सगळं चांगलं होईल, आपल्याला जे पाहिजे तसंच होईल. दिवस वाईट आहे, आयुष्य नाही, हे लक्षात ठेव. बाळा, वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग हे भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसतं, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की तिथे हात जाणार होता तिथे बोटावर निभावलं, पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. जेव्हा ईश्वराने मित्रांनो जेव्हा ईश्वराने मानवाची निर्मिती केली तेव्हा त्याने मानवाला तीन पाने दिली. पहिल्या पानावर जन्म लिहिला आणि तिसऱ्या पानावर मृत्यू लिहिला. जे दुसरे पान कोरे ठेवले ते मानवाच्या हातात आहे. मानव जसा जगतो तसे ते पान भरत जाते. या दुसऱ्या पानाला जीवन असे म्हणतात. आजकाल खूप एकटे एकटे वाटते. भल्या मोठ्या गर्दीतही जणू एकांत भासतोय बाळा. कल्लोळ आहे पण सर्व काही शांत वाटते. खूप माणसं आहेत सोबत, ओळखीचे आणि अनोळखी, प्रेम करणारे, द्वेष करणारे, बरं वाईटमधला फरक जाणणारे, पण तरीही त्यांचा सहवास दूर जाणवतोय. बाळा, माहीत नाही काय मन तुझं शोधते. जुन्या आठवणीत कधी रमतोयस, काय तरी हातातून निसटतंय, या दुःख काळजात उठतोयस तू, म्हणून मन कशासाठी तरी झुरतंय. आता कसे हे मन हलके करायचं, कोणाजवळ मनाचं कवाड उघडायचं, बंदिस्त जीवाला आता मुक्त व्हायचंय. माझ्या शब्दांनी साथ दिली आजवर, तरी मन आज कुणाचा तरी आधार मागते. तर तू स्वतःला कधी एकटं समजू नकोस बाळा. मी दिसत नसलो तरी सावलीसारखा कायम तुझ्या पाठीशी आहे. फक्त तुझी कर्म चांगली ठेव, मग बघ चमत्कार. तुझ्या जीवनात चांगले बदल घडतील, आनंदाचे क्षण येतील. हा माझा शब्द आहे. आणि कोणताही टे टेन्शन घेऊ नको, अडचणी निर्माण करू नको, आल्या तरी त्याला सामोरे जा. आणि माझा एक शब्द लक्षात ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, कधीच कोणाला दोष नको देऊ, कारण चांगली माणसं आनंद देऊन जातात, वाईट माणसं अनुभव देऊन जातात, मतलबी माणसं धडा शिकून जातात आणि आवडती माणसं आठवणी देऊन जातात.
बाळा, माणूस एक वेळ विसरू शकतो, पण जिव्हारी लागलेले शब्द माणूस उभ्या आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. म्हणून वयाने, पदाने किंवा धनाने कोणी कितीही मोठा असला ना तरी वास्तविक मोठा तोच असतो. आपल्यापेक्षा लहानांना कमीपण कमीपणाची जाणीव होऊ न देता सर्वांना प्रेमाने, आदराने व आपुलकीने वागवून देतो. जगाची रीतच आहे ही, जो सरळ मार्गाने चालतो त्यालाच नेहमी अपमानाच्या ठेचा लागतात. त्यामुळे आपण आपली नीतिमत्ता सोडायची नाही, कारण शेवटी हिशोब हा कर्माचाच होतो. म्हणून आपण आपल्या कर्माशी नेहमी एकनिष्ठ राहा. बाळा, संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकतही घेता येत नाही आणि दाखवताही पण येत नाही, तर तो व्यक्ती व्यक्तिमत्वातून सिद्ध होतो. हेच खरे. किती विचित्र आहे ना, ज्याची आपण किंमत मोजत नाही तेच किती किमती आहे. जसे की झोप, शांतता, आनंद, हवा, पाणी, प्रकाश आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्वास. बाळा, फुलांचा सुगंध दरवळला की वातावरण प्रफुल्लित होते ना, तसेच आपल्या मधुर वाणीने समोरच्याचे मन प्रसन्न होते. म्हणूनच नेहमी मुखी मृदू भाष्य, गाली हा स्मितहास्य असले की आणि योग्य ठिकाणी बोलणे आणि अयोग्य ठिकाणी मौन धारण केले की वातावरण कसे बघ दूषित होणार नाही. आपलं स्वतःचं अस्तित्व जे असतं ना ते आपल्याच कर्तृत्वाचा परिणाम असतो. समाजात आपली जी किंमत असते तीच आपली स्वकमाई असते, मग ती बरी असो वा चांगली असो. या स्वतःच्या किमतीबद्दल इतरांना दोष देण्यात अर्थ नसतो. स्वतःला जसं घडवलं तसंच आपण घडूया. कारण स्वामी म्हणतात, स्वामी आपली माऊली आहे, स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे अभयवचन दिले आहे. म्हणून जीवनात मित्रांनो कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, मन काहीही नकारात्मक बोलू द्या, त्याला स्पष्ट सांगा की अरे मना, माझे स्वामी अनंतकोटी ब्रह्मांडाचे महाराज आहेत, मी त्यांचा बाळ आहे, त्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे अभय अभयवचन दिले आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटासमोर गुडघे टेकवणार नाही. हृदयात अनन्य भक्तीची भावना, अतूट अभेद्य श्रद्धेची भावना ठेवून आणि आपले प्रामाणिक कर्म करत राहणार आणि त्या संकटांना गुडघे टेकवण्यास भाग पाडणार. कारण मी स्वामींचा बाळ आहे, स्वामी माझी आई आहे. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेले पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे आणि स्वामीवर श्रद्धा असली पाहिजे. स्वामी आपल्याला कधी काहीच कमी पडू देणार नाही. कारण मित्रांनो, संकटाचा काळ प्रत्येकाचा ठरलेला असतो, तो कायम कुठेच मुक्कामाला राहत नसतो. परिस्थिती कशीही असो, जगण्यासाठी हिंमत कायम ठेवली पाहिजे. कारण योग्य वेळ आल्यावर आंबट कैरीसुद्धा गोड आंब्यात परिवर्तित करते, हे लक्षात ठेवा. जगाची रीतच आहे, जो सरळ मार्गाने चालतो त्यालाच नेहमी अपमानाच्या ठेचा लागतात. त्यामुळे आपण आपली नीतिमत्ता सोडायची नाही, कारण शेवटी हिशोब हा कर्माचाच होतो. म्हणून आपण आपल्या कर्माशी नेहमी एकनिष्ठ राहा.
वाटतात तितक्या सोप्या नसतात कर्तव्याच्या वाटा. कुणाच्या तरी सुखासाठी थांबावं लागतं. मनातलं दुःख मनातल्या कोपऱ्यात लपवावं लागतं. गैरसमज नको म्हणून जगाला हसून दाखवायचा लागतो. ओल्या पापण्यांच्या आड असलेली पाणी आडोशाला जाऊन पुसावं लागतं. म्हणून स्वामी म्हणतात मित्रांनो, एकमेकांना धीर देणंसुद्धा अत्यावश्यक सेवेतच मोडतं. भीतीपेक्षा मोठा कोणताही व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी कोणतीच लस नाही, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, जीवनात चांगली वेळ हा घाम गाळल्याशिवाय येत कधीच येत नाही आणि इमानदारीनं मेहनत केली की वेळ वाईट कधीच येत नाही. आणि स्वामी आपले म्हणतात, तुम्ही पाठीशी आहात म्हणूनच कशाचीच काळजी नाही स्वामी. हे आपण मनात कायम बिंबवले पाहिजे आणि पुढचे पाऊल योग्य दिशेने उचलले पाहिजे. तर मित्रांनो, एवढे सांगण्याचा मी माझा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्यांना कुणाला या व्हिडिओची विचारांची गरज आहे त्यांना नक्की पाठवा आणि कमेंट्समध्ये स्वामी आई मी तुमचे बाळ आहे असे लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.